दादा कोणत्या घेतली हो?
आत गेला आता तो.
कुठून आत गेला?
इथून आत गेला.
ह्याच्यात आत गेलाय का?
हम्म, चालतोय की सांग. हा,
दिसतोय दिसतोय, शेपटी दिसते. काय दादा पूर्ण बाहेर निघतो.
निघतो की निघतो, वडा बाहेर असं वर. हा, पूर्ण बाहेर निघतो, वडा बाहेर. बंद आहे पाईप. अहो ते हे पण क्लोज करूनच ठेवतो आम्ही, पण ते साईडला सरकून आत गेलाय तो ह्याच्या चक्करमध्ये. झाड आहे बरं का.
हो हो, जाऊ नको, शांत. धामण अडकला नव्हता तो, तो लपून बसला.
अहो बेडूक खात होता तो, त्यानं काय केला, नंतर बाहेर आला, त्यानं बेडूक इथं वकला आणि परत आत गेला.
हा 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 हा.
आता मला आत बघायला पाहिजे अजून एखादा बेडूक पडलाय का पाण्यात.
पडू शकतो, पडू शकतो.
पाणी पूर्ण रिकामं करायची गरज आहे का?
नाही नाही, साप बिनविषारी आहे ना.
नाही ना. नाही, पण ते बेडूक वगैरे मरून पडलंय का बघू.
बेडूक पाण्यात पडलाय का? ओकलेला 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 पडला असेल तर आहे, पण जर नसेल ना ओकलेला तर काहीच गरज नाही, कारण असे बेडूक पाण्यात असतातच, त्यामुळे काय नाही.
वकलेलं नाही, बाहेर वकला तो. हम्म. हो, मी बघतो एकदा फक्त, जर एखादा समजा दोन खाल्ले असते ना, एक मी फेकून दिला बेडूक.
हो हा हा हा, ठीक करू काय हा जर तुम्हाला हात लावायचा का?
तुम्हाला भीती वाटत नाही की? <laughs> भीती वाटत नाही?
<laughs> एवढे दिवस तुमच्याकडे साप निघतोय, तुम्ही लय डेंजर आहे, घाबरत नाही अजिबात.
नाही नाही नाही.
म्हणजे असं एखाद्याच्याकडे नाही का साप निघलं की ते पार घाबरून जातात, तसं तुमचं नाहीये.
आम्हाला आता सवय झाली नाग साप.
सवय झाली. हा, यापासून नाही काय धोका. इकडे सगळं मोकळं आहे, शेती वगैरे ना, ते असतात उंदीर खायला येतात.
हा,
ठेवायचा का पाळायचा का? <laughs> उंदरांसाठी पाळायचा का?
चालेल. नको, येते आमच्याकडे सारखं येते, आम्हाला माहित पण नाही किती येत ऑलरेडी अजून आता.
हा,
मग घेऊन जाताय का सोडणार आहे तिथे?
एकदम पिवळसर धामण आहे. तुमचं म्हणणं घेऊन जायचं तर घेऊन जातो, सोडायचं म्हटलं सोडून देतो इथं.
पण ते परत तिकडेच येईल.
नाही ना, चुकून आला असेल बेडका मग
थोडं लांब सोडलं तर सोड चालेल.
तिकडे सोडू का आतमध्ये?
हा, थोडं लांब सोड.
त्यांच्याकडे नंबर नसेल तर इथंच सोडतो मित्रांनो. बिनविषारी आहे. दादांना तर म्हणलं हात लावायचा का दादा, तर दादांचं म्हणणं आहे की सोडा, आणि तसं पण बिनविषारी आहे, त्यामुळं त्यांच्याकडे नेहमी साप येतात, ते एकदम त्यांना हॅबिट झाली सापांची. तर विषारी असेल तर आम्ही घेऊन जात असतो, तर बिनविषारीच इथं सोडून देऊ आपण त्यांना.
इथलाच साप आहे, त्याचा हॅबिटॅट इथंच आहे, त्यामुळे इथे सोडून देऊ. गेला बघा सेकंदात गायब पण झाला. चल.